क्रांतीवीर लहुजी शक्ती सेनेच्या वतीने साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे गुणवंत कामगार पुरस्कार वितरण कार्यक्रम संपन्न. एक मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील व कामगार चळवळीतील अग्रणी नेते साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने क्रांतीवीर लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने गुणवंत कामगार पुरस्कार वितरण कार्यक्रमाचे आयोजन साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक सोलापूर येथे करण्यात आले होते. यावेळी प्रथमतः साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. पुरस्कारांचे वितरण सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, जिल्हा सरकारी वकील प्रदीपसिंह रजपूत, सोलापूर महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त यांच्या शुभहस्ते झाले. या कार्यक्रमाचे हे बारावे वर्ष आहे. कार्यक्रमास क्रांतीवीर लहुजी शक्ती सेनेचे प्रदेशाध्यक्ष सुरेश पाटोळे, जिल्हाध्यक्ष किसन पाटोळे, मातंग समाज अध्यक्ष लष्कर भीमराव दाजी गायकवाड, उत्तर सोलापूर तालुका अध्यक्ष बापूजी गायकवाड, दक्षिण सोलापूर तालुका विधानसभा अध्यक्ष हरिबा कांबळे, किशोर जाधव, रोहित कांबळे, ॲडव्होकेट विक्रम कसबे, विश्वेश्वर गायकवाड आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रास्ताविकात प्रदेशाध्यक्ष सुरेश पाटोळे यांनी माहिती देताना सांगितले की एक मे एकोणीसशे साठ रोजी मुंबईसह महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. थोर साहित्यिक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी संयुक्त महाराष्ट्र चळवळीत आपली शाहिरी, पोवाडे आणि लोकगीतांच्या माध्यमातून जनमानस तयार करणे व लोकसहभाग वाढवणे या अंगाने महत्त्वपूर्ण काम केले आहे. कसलीही अपेक्षा न करता शाहीर अण्णाभाऊ साठे, शाहीर अमर शेख, शाहीर द ना गव्हाणकर या त्रिकुटांनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात संयुक्त महाराष्ट्र चळवळ लोकगीतांच्या माध्यमातून धगधगत ठेवली होती. त्याचबरोबर अण्णाभाऊ एकोणीसशे अडोतीस ते एकोणीसशे चव्वेचाळीस पर्यंत गिरणगावातील कामगारांच्या प्रत्येक लढ्यात, आंदोलनात सामील झाले होते. लाल बावटा कलापथकाची स्थापनेमध्ये त्यांचा सिंहाचा वाटा होता. त्यांचे साहित्यातील योगदान, कामगार चळवळ व संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील सक्रिय सहभाग होता. या दिनाचे औचित्य साधून संघटनेच्या वतीने गुणवंत कामगारांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येते आहे. यावेळी जिल्हा सरकारी वकील प्रदीपसिंग रजपूतांनी, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. नव्याण्णव आरोपींना जन्मठेप व दोन आरोपींना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. या विशेष कार्याबद्दल माननीय प्रदीपसिंग रजपूत यांचा सत्कार करण्यात आला. अरुण मेत्रे, कर आकारणी विभाग, सोलापूर महानगरपालिका, रामचंद्र चंदनशिवे, स्वच्छता दूत, सुनील शिंदे, स्वच्छता दूत, रेश्मा तलकदार, परिचारिका, शंतनू गायकवाड, नाईक, जिल्हा परिषद सोलापूर, नागनाथ जाधव, झोन क्रमांक तीन मजूरकाम, भारत गायकवाड, शिपाई कर विभाग, राजू डोलारे, मजूरकाम या विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या संघटित व असंघटित कामगारांना यावर्षीचे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे गुणवंत कामगार पुरस्कार दोन हजार चोवीस मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. पुरस्काराचे स्वरूप शाल, श्रीफळ, फेटा व स्मृतिचिन्ह असे होते. आपला सुरेश पाटोळे, संयोजक.